हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. दुपारची वेळ झालेली आहे आणि आमचा सोना काल बाजार त्यांनी मागवला होता ऑनलाईन. त्यांनी हिथला ही दिला होता नंबर, त्याच्यामुळं ते दादा बाजार कालच आला. तो गेला थांबून थांबून वाट बघून गेला, ती गेल्यावरती बाजार आला. मग मी घेऊन ठेवला इथं. आम्ही गेलो होतो रात्री दोघी घरी, दोघी गेलो. सकाळी अकरा वाजता आलो, अकरा साडे अकरा वाजता जेवण चालू झालं. ते मला पाठीमागच्या कॅमेराने थोडं सगळं दाखवते. आतलं काय आतलं लगी लगी आम्ही काय टेबल बसवत नाही, कारण का दुपारनंतर ना फॅमिली आल्या तर आत बसवतो, नाही तर पाठीमागं सगळे बाहेरच कस्टमर असतात. चालू झाल्यात कस्टमर. आत्ता बारा वाजले, बारा.
त्याच्या बॅक साईडला तिथं तिथं जाऊन माझं नाव सांग मला, जाधव पत्रकारांनी सांगितलं त्याला करून.
काय
तिथं ते ओ टी पी पाहिजे, आधार कार्ड.
अश्विनीचा ना?
हम्म.
बाय बाय बाय. अश्विनीचं कसलं चाललंय बघ की तू आता. हाय ना, आणली ठेव आत, मी दळती लगेच.
आई. हा. हो दमलो. ए, दाजी, तुम्हाला महत्वाचं काम द्यायचं. काय सारखं सारखं महत्वाचं.
महत्वाची आणि मेहुण्याला महत्वाचीच कामं सांगत जा, लय काय पण सांगत जाऊ नका. थांबा मी आली लगेच ज्वारी दळायची. या काय म्हणती तू, तुझं सांगा दे. हा
ओ भाकरी चला आता पटकन.
चुलीचा धूर का म्हणून केलाय काय अजून त्यांनी? हा तिथंच बनवायची केलंय, ऋतुजाकडे नियोजन दिलंय ती सगळं कसं मेन माणसांकडे असतं नाही.
लई ओढ होतं, पीठ पिशवी लावली.
गिरणीत आमच्या गहू टाकल्यात आता दळून ज्वारी दळायची. गिरणीची चाळण बिघडली होती, आणली बरं का हो आम्ही नीट करून, म्हणजे नवेच आणलं, नीट नाही नव्याच आणल्या.
तिथं ती गिरणीच्या पीठवाले बसल्यात पलीकडे कोपऱ्यात.
हा नको, गिरणीच्या पिठवाल्या नाहीत त्या आणले आम्ही. बरेच जण म्हणले गिरण, माझ्या व्हिडिओमध्ये लय जणांनी कमेंट केलं ते अशी आहे आमची गिरण. आम्हाला थोडंसं आपलं लय नाही पण आम्ही थोडं थोडं दळतो नाडे आलेला, बाकीचं दळण आम्ही मोठ्या गिरणीवर जात्यावर दळून आणतो. आहे इथं एक शेजारी गिरण. तर ते एक छोटासा व्हिडिओ काढला होता मी, असू द्या. तो आला होता म्हणला बाई काढ एक हॉटेलचा व्हिडिओ आणि हॉटेलचा पत्ता पण सांग. असू द्या. तर बघा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला, एक छोटासा काढलाय मी. आणि कमेंट करा, लाईक करा. राहिलेल्यांनी पण या जेवण करून घ्यायला. श्रावण संपलाय समा होय, आज संपायला का उद्या? उद्या उद्या आज हा.
आज संपून उद्यापासून चालू करायचं ना खायला.
तर आता ह्यो काय खात नाही, तो म्हणला मग मी नाही खाणार आजच्या दिवस, उद्याच्या दिवस. म्हणलं चालतंय बाबा, माझं काहीच नाही, जावा तुला यायचं जेवाय तेव्हा ये, कधी ये, तुला मोकळच आहे होय. तो आणि इथंच कामाला आहे समोरच, त्याची कंपनीच समोर आहे इथं, भारत फोर्स तिथेच कामाला आहे. रोज इथंच येतो, रोज इथनंच जातो होय र. असू द्या.
चला, फोन करून करून मी दमून गेली का तर ते त्या दिवशीच म्हणल्या होत्या मला लय पोळ्या आवडतात होय.
हो मला आमच्या आत्याने रविवारी मी घरी गेली तिथं सोमवारी पण पुरण ठेवून परत परत केल्या होत्या पोळ्या.
<laughs> ताईंला लय आवडत्यात. आम्ही रक्षाबंधनाला करणार होतो पण केलं नाही. त्या म्हणल्या का हो केलं नाहीत, मला लय आवडतात. मग आवर्जून फोन करून बोलवून घेतले. ती असतं तर तीच आलं असतं तुम्हाला न्यायला, पण ती नव्हतं घरी.
आणि अश्विनी भाऊजी पण आताच गेली होती.
मी फोन केला त्यांना पण, त्या म्हणल्या अहो आम्ही घरी आलो, इथं आल्या त्या, नाही तर आलो असतो.
हा हा.
आणि त्याच्यामुळं तर हो का चाललंय.
आई कुरडे ती नको देऊ.
न्या की थोडं थोडं खावा घास घास
इथं जायचंय पण का काय होतंय त्याला?
न्या नाही काय दोन चार भजींची त्याला काय होते तेव्हा.
नको भजी, नुसती कुरडे दे भजी.
कुरडई पण आवडते की तुम्हाला?
नाही आवडत मला.
नाही वे. चला
कॅरी बॅग दे एक हातात धरायची.
थांबा मी आणते पिशवी हुडकून.
आमचं नडलंय तिथं मसाल्याचं.
मसाला न्यायला आलत ये तू म्हणल्या तर इथं भाऊ.
काय होतं शिजवाय?
आता शिजवलंय तीस किलो, काय खरं नाही.
अगं ते संध्याकाळचं ते शिजवावंच लागतं रोज.
त्याला बंद बी नाही.
दे तसंच हातात धरते. शोटर राहिला वरती वर रूमला आणि मला लागतंय ते गार.
कुठं वरती गडबड गडबड गडबड.
चहा पण नाही त्या दीपकला आता.
चहा करतो की थांबा.
नको चहा, मी चहा पिली इकडे झाली आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तिथं दूध ही असतं ना, साखर ही काय झाले भाजीला हे राहिले म्हणून पळत पळत पण ते म्हणलं वहिनी दहा मिनिटात
साडी लई छान आहे अहो, मला लई आवडली.
तुम्हाला पुरणारच नाही, मलाच पुरणार.
मै आणतीच गेल्या आता.
हा मसाला घेऊन जायचं.
चला अहो चहा भाऊ काय सांगायचं, गडबड गडबड.
नको
मसाला कमी पडलाय, मटण टाकलंय आणि मटण टाकल्यावर बघ तिथं
हा हम्म.
प्रसाद ये की उद्या.
मसालाच नाही, ते बघूल खाली घेऊन ठेवलंय.
उद्या ये म्हणजे दोन दिवस थांबतील असलं तर मला मदत करू लागायला रविवारी.
<laughs> तर आल्यात गडबड. चप्पल बी घातली नाही का काय?
बरं येतो की मदतीला, काय नाही येतो रविवारी,
नाही घातली की हा
घातली का?
रविवारी सकाळी येतो.
सकाळचं लवकर येतो.
आम्ही तू परवा दिवशी भाकरी बी करू लागतो आणि जेवण पण येतो.
हाय इथं तिथं हाय. उद्या आला तरी काय नाही, हाय ते इथं.
बरं येतो.
चला तर आल्यात ही चालल्यात, तवर ही जोड आली.
हो आता लय गडबड झाली या. मसाला न्यायला आलोय. पोळ्या भाजून चालल्या, जेवायला नको आता. बरं का भाऊ?
<laughs>
उद्या ये हॉटेलवर. आता व्हिडिओ टाकते बरं का.
चला. <laughs>